AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गेल्या अनेक वर्षापासून चेरपल्ली मार्गाची दुरवस्था झाल्यामुळे नागरिकांनी अनेक वेळा जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अहेरी येथे निवेदन सादर करूनही बांधकाम विभागाद्वारे दुर्लक्ष केले जात आहे. गेल्या आठवड्यापासून परिसरात अवकाळी मुसळधार पाऊस कोसळत असून या रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्याने वाहतुकीचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी बुधवारी दिनांक 28 मे रोजी चक्क या पाणी साचलेल्या डबक्यासमोर आंदोलन पुकारीत सार्वजनिक बांधकाम विभागाप्रती तीव्र रोष व्यक्त करीत लक्ष वेधले. मागील अनेक वर्षांपासून चेरपल्ली मार्गाची दुरवस्था झाली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन अर्ज सादर करण्यात आले, मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. अशातच मागील काही दिवसांपासून अहेरी तालुक्यासह शहर परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे या चेरपल्ली मार्गावरील या खड्ड्यात पाणी साचल्याने खड्ड्यांना डबक्याचे स्वरूप आले आहे. यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांचे लक्ष वेधण्यासाठी चेरपल्ली येथील नागरिकांनी बुधवारी सकाळच्या सुमारास आंदोलन पुकारीत रोष व्यक्त केला आहे. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 16 चेरपल्लीकडे जाणारा रस्ता नगरपंचायत प्रशासन अहेरीला हस्तांतरण करण्यात यावे म्हणून नागरिकांनी मागणी केली होती. याबाबत तत्कालीन प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार यांनी भेट घेऊन रस्ता हस्तांतरित करण्याबाबत चर्चासुद्धा करण्यात आली होती. तसेच जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अहेरीकडून नगरपंचायत प्रशासनाला रस्ता हस्तांतरणाबाबत पत्राद्वारे पाठपुरावा करण्यात आले होते. मात्र सदर फाईल अडकून पडली असल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला आहे.